नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता माहे जुलै 2024पासून वाढ करण्यात येईल, वाढ होणार आहे. याबाबत सातव्या वेतन आयोगामध्ये तरतूद देखील नमूद आहे. अनुसार सदर वाढ नियोजित आहे. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार राज्य शासन वित्त विभागाच्या वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्ता वाढीची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार घरभाडे भत्तामध्ये महागाई भत्त्याच्या वाढीनुसार घरभाडे भत्तामध्ये देखील सुधारणा करण्याबाबत तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदरची तरतुदी केंद्र सरकारच्या शिफारशीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 5 फेब्रुवारी 2019 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयामध्ये सदर HRA काही वाढीची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. घरभाडे भत्त्याचे सुधारित दर हे महागाई भत्त्याचे दर 50%पेक्षा अधिक झाल्यास लागू करणं नियोजित आहे. सदर वित्त विभागाच्या निर्णयानुसार नमूद आहे की DA दर 50%पेक्षा अधिक झाल्यास कर्मचाऱ्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20%, 10% अशी घरभाडे भत्ता सुधारणा करणे नियोजित आहे. वरील निर्णयानुसार विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024पासून DA दर हे 53% म्हणजे 50%पेक्षा अधिक झाले म्हणजे घरभाडे भत्ता 1 जुलै 2024पासून सुधारित करण्यात येऊन फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.